आपण पाहत आहोत अकोट शहरातील गांधी मैदानची परिस्थिती. मैदानापेक्षा हे जनावरांचं जे गोठा असते तशाच प्रकारे दिसत आहे. या व्हिडिओद्वारे आम्ही प्रशासनाला एकच मागणी करतो की गांधी मैदानाचे पूर्व रूप हे पुन्हा त्याला प्रदान करण्यात यावे व मैदान हे मैदानासारखं ठेवण्यात यावे. तरी आम्ही प्रशासनाला नम्र विनंती करतो की प्रशासनाने याच्यावर लक्ष देऊन लवकरात लवकर मैदान दुरुस्तीकडे लक्ष द्यावे. मुलांसाठी खेळण्याला मैदान कमी आणि ढोरांसाठी आणि कचऱ्यासाठी इथं जास्त जागा दिसते.